बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. आज कुसुमाग्रज यांचा जन्मदिन. लक्षात ठेवा मुलांनो, आपल्या देशामध्ये असे तीन दिन विशेष आहेत, ते खास आहेत. एक शिक्षक दिन, वाचन दिन आणि मराठी भाषा दिन. बरेच जण जो दिन असेल त्यावेळी आनंद साजरा करतात, चांगली गोष्ट आहे, मलाही मान्य आहे. पण मला असं वाटतं हा दिन मराठी भाषेचा गौरव हा दररोज झाला पाहिजे. सॉफ्टवेअर इंजिनियर अमेरिकेला आहे, त्यानं मला सांगितलं, मी ते तो पुण्याला आला, मी गेलो भेटायला त्याला. तो म्हटला, तू शिक्षक आहेस, तू तुमच्या मुलांना सांग मराठी भाषा कशी असते, काय होतं आणि काय होऊ शकतं. एक उदाहरण त्यानं मला सांगितलं. तो म्हटला, आम्ही गेला भारतात नाही, मग काय करायचं, तर त्या मराठी हॉलमध्ये त्या म्युझियममध्ये नाही का एक झाड फांदी विकायला ठेवली होती. मग त्याची बायको आणि तो त्या म्युझियममध्ये गेला आणि ते फांदी घ्यायला गेला आणि त्याची बायको मराठीत बोलली तिथं, ही फांदी बरोबर नाहीये म्हटल्याबरोबर त्याच्या साईडला एक ग्रस्त होते, ते पळत पळत आले, तुम्ही मराठी आहे? कडकडून मिठी मारली त्याने. कारण प्रेम बघा, लक्षात ठेवा, आपलं प्रेम जेव्हा आपण परदेशी जातो तेव्हा मातृभाषेचा ओलावा हा आपल्याला बघायला मिळतो. आणि माझ्या मित्राने सांगितलं, तेव्हापासून आमची मैत्री झालेली आहे, आज अखेर आम्ही मैत्री आहे. मराठी भाषा लक्षात ठेवा, वारकरी जेव्हा पंढरीला जातो, टाळ मृदंग घेऊन जातो, विठ्ठल काय त्यांना पत्र पाठवत नाहीये, या दिनांकाला वारी आहे पटकन या असं सांगत पण नाहीये, तरी लाखो लोक उन्हा तानात पंढरीला जातात. ही मराठी भाषेची शाळेचे विद्यार्थी आहेत, त्यांना मी पाचवीपासून शिकवलेलं आहे, त्यांना आठवतंय, त्यांनी मला परवा सांगितलं, मी पाचवीपासून कथा चालू केली होती, ती कथा पाचवीत सांगत होतो, सहावीत सांगत होतो, सातवीत सांगत होतो, आठवीत सांगत होतो, आणि आता म्हणतात सर त्या कथेचा पुढला भाग काय आता मला सांगा की. म्हणजे आपल्या मनामध्ये लक्षात ठेवा, नुसतं वाया आवाज काढणं हे उपयोगी नाहीये. आपल्या भाषेसाठी आपण काय करतोय. मराठी पहिल्यांदा ज्या मुली बोलल्या मला खूप आनंद झाला, मनापासून आनंद झाला. पण उखाणा घेताना लक्षात ठेवा, साहित्याची गोडवा असतो. एवढे संत महंत होऊन गेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, फुले असू दे, सर्व लोक लक्षात ठेवा आपल्या मराठी भाषेचा गौरव जगामध्ये विश्वामध्ये केलेला आहे, लक्षात ठेवा.
याचा आनंद काही विद्यार्थ्यांनी नाव घेतलेलं. वडाय वडाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर, मन मोकाट मोकाट त्याला ठाई ठाई वाटा, जशा वाराने चालल्या. हवा म्हटलं नाही, लक्षात ठेवलं पाहिजे. कुसुमाग्रजांनी अफाट साहित्य निर्मिती केलेली आहे. लक्षात, ज्ञानपीठ पारितोषिक तुम्हाला माहित नाही आहे ना, हे राष्ट्रीय लेवलचं पारितोषिक आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन व्यक्तीला मिळालं, वि स खांडेकर आणि कुसुमाग्रज यांना मिळालं. लक्षात, हे साहित्यिक आपल्या भारत देशामध्ये कोणत्याही भाषेमध्ये साहित्य निर्मिती केलेल्या व्यक्तीला देण्यात येतो, ते त्यांना दिलं. साहित्याची सेवा केली, अखंड सेवा केली. म्हणून मुलांनो, आज मराठी राजभाषा दिन आहे. आज उदबुद करायचं, उद्या निवांत जायचं, गुड मॉर्निंग म्हणायचं, सुप्रभात म्हणा ना. तुम्ही काय करताय? गुड मॉर्निंग, सुप्रभात म्हणा, धन्यवाद म्हणा. प्रेमानं जपूया, जगूया. आज जगामध्ये जगामध्ये जेवढे जेवढे शास्त्रज्ञ मराठीमध्ये आहेत ते मराठी प्रेम जपतात, कविता गातात, गायन करतात. आपण काय करतो? फक्त अकरावी बारावी दहावीच्या बोर्डापुरतं लेखन करतो. तसं नाहीये. तुम्हाला मोडकी तोडकी कविता येऊ दे, तुम्ही कविता करा, चुकू दे चुकून दे, काही होत नाही. एखादी कविता करा, एखादा सारांश लेखन करा, तुमच्या मनातली भावना व्यक्त करा. जर आपण अशा केल्या तर आपल्या लक्ष आहे का? सांगितलं पप्पा तुम्हाला मी भेट देणार आहे. म्हटलं काय देणार आहे मला तू भेट? ते म्हणले तुम्हाला तुम्हाला ब्लॉक देतो म्हटले मी. तुम्ही काय करायचं, तुम्हाला शाळेत काय वाटतं, कथा कविता प्रसंग लिहा, बातमीपत्र लिहा, काय पण लिहा आणि ते तुम्ही लिखाण चालू करा म्हणले. माझ्या मुलीनं मला सांगितलं, एक जन्म देणारी आई, जन्म देणारा वडील आणि शिकवणारी शिक्षक कधी टिंगल आयुष्यात कधी करू नका. आणि ही माणसं कोणतीही अपेक्षा न घेता तुम्हाला प्रामाणिकपणे शिकवतात, करतात. आयुष्यामध्ये कधी टिंगल करायची नाहीये. जीवनामध्ये लक्षात ठेवा, जी माऊली नऊ महिने नऊ दिवस आपल्या पोटामध्ये साठून तुम्हाला जन्म देते, रक्त पोहोच सगळं देते, आणि त्या आईला म्हातारपणी आपण सांभाळायला पाहिजे. हे मराठी प्रेम आहे, लक्षात ठेवा. आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये ही संस्कृती, वृद्धाश्रम संस्कृती येऊ लागलेली आहे. मान जपलं पाहिजे. ह्या ह्यामध्ये मराठी भाषेचा दिन गौरव आहे, लक्षात ठेवा. गौरव काय हार घातला कुलकर्णी सरांनी, गुरु सरांनी मला इथं बोलवलं आणि मी कामात आहे सध्या, मला आता बाहेर जायचं तरी पण सर म्हणजे बसा, तुम्ही जाऊ नका.